नमस्कार, स्वागत आहे तुमच्या या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण बेंदूर किंवा बैलपोळा या सणाबद्दल माहिती घेणार आहोत. ही माहिती मी इंग्रजी भाषेमध्ये दिलेली आहे आणि त्याचं स्पष्टीकरण मी मराठी भाषेमध्ये करणार आहे. याचं कारण असं की आपल्याला मराठी सण बेंदूर किंवा बैलपोळा याबद्दल माहिती घेत असताना इंग्रजीचा अभ्यास करायचा आहे. पाहूया आपण की बेंदूर या सणाबद्दल दिलेली माहिती पहा. India is agricultural country. Bharat हा कृषीप्रधान देश आहे. म्हणजे अनेक लोक, भारतातील अनेक लोक शेती हा व्यवसाय करतात. No matter how the winds of modernity blow, the importance of agriculture remains intact. म्हणजे आता आपण पाहतो की सध्याला सगळ्या क्षेत्रांमध्ये आधुनिकतेचं वारं व्हायला लागलेलं आहे. नवीन नवीन यंत्र, नवीन नवीन साधने यायला लागलेली आहेत, तर शेतीमध्ये सुद्धा यायला लागलेले आहेत. म्हणजे जरी कारखाने वाढत असले, रस्ते विकसित होत असले, तरी शेतीचं महत्त्व अजून अबाधित आहे. Agriculture is still practiced on large scale in most areas. भारतामध्ये अनेक भागांमध्ये मोठ्या प्रमाणात शेती केली जाते. Maharashtra state is one of the progressive state in the country. आणि आपल्या देशामध्ये महाराष्ट्र राज्य आहे ते शेतीमध्ये अग्रेसर आहे, प्रगतीपथावर आहे. Maharashtra is at the forefront of industry. Similarly, agriculture is also vigorously practiced in Maharashtra. आपण पाहतो की महाराष्ट्र राज्य हे कारखान्यांमध्ये, औद्योगिकरणामध्ये अत्यंत पुढं आहे. त्याचप्रमाणे शेतीमध्ये सुद्धा महाराष्ट्राने मोठ्या प्रमाणात प्रगती केलेली आहे. शेती ही महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात केली जाते. Although modernity has changed a lot, आधुनिकतेने जरी अनेक बदल झालेले असले, कितीही बदल झालेले असले, some traditional tools are still used for farming. म्हणजे शेतीसाठी काही पारंपरिक साधनं वापरली जातात. Animal husbandry has been a complementary occupation to agriculture since ancient times. प्राचीन काळापासून शेतीला पूरक व्यवसाय म्हणून पशुपालन केले जात आहे.
Farmer use bullocks for most of the agriculture work. आपण बघतो, शेतकरी काय करतात की शेतीच्या कामासाठी बैलांचा वापर करतात. These bulls work in the fields for their owner throughout the year. आणि हे बैल काय करतात? वर्षभर आपल्या मालकासाठी शेतीमध्ये काम करतात. Farmers also take care of their bulls like a baby. आणि शेतकरीसुद्धा काय करतात? आपल्या बैलांची आपल्या लहान बाळासारखी काळजी घेतात. Tending them with love. त्यांच्यावर खूप प्रेम करतात, त्यांची काळजी घेतात. Farmers celebrate Bendur with great fervour to express their gratitude to these bulls. शेतकरी बेंदूर हा सण अत्यंत उत्साहाने साजरा करतात to express their gratitude to these bulls. हा उत्सव जे साजरा करतात, जे सण साजरा करतात, तो कशासाठी साजरा करतात की आपल्यासाठी ह्या बैलांनी जे काम केलेलं आहे त्या बैलांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा सण ते साजरा करतात. Realizing the immense toil they have put in. त्यांनी आपल्यासाठी जे खूप काम केलेलं आहे त्यासाठी ती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी ते बेंदूर सण साजरा करतात. Bendur festivals are also known as Bullock Pola. म्हणजे ह्या बेंदूर या सणाला दुसरं नाव आहे बैलपोळा. Bendur is festival celebrated during the rainy season. हा जो बेंदूर सण आहे तो पावसाळ्यामध्ये साजरा केला जातो. When the summer comes to an end, the agricultural tillage works are completed. म्हणजे उन्हाळा संपल्यानंतर, म्हणजे उन्हाळा संपायच्या वेळेस ही नंतर जी कामं चालू होतात ती पूर्ण झालेली असतात. म्हणजे उदाहरणार्थ शेत नांगरणे, कुळवणे ही कामं पूर्ण झालेली असतात. When the rainy season starts, sowing and planting work in the field starts. आणि ज्यावेळेस पावसाळा सुरू होतो त्यावेळेस बिया पेरणी, रोपं लावणे ही कामं सुरू होतात आणि या सगळ्या कामांमध्ये बैल मदत करत असतात. As the heavy rains begin, most of the farm work is over. आणि मान्सून सीझनच्या ज्यावेळेस अत्यंत जोरात पावसाला सुरुवात होते त्यावेळेस बरीचशी कामं पूर्ण झालेली असतात.
Farmers get a bit of spring. Meanwhile, farmers celebrate the festival of Bendur, realizing the immense toil of their bullocks. आणि हे कामं पूर्ण झाल्यानंतर ह्या कामामध्ये बैलांनी खूप मदत केलेली असते, खूप कष्ट केलेले असतात आणि त्यांचं हे कष्टामुळंच शेतीची कामं पूर्ण झालेली असतात आणि त्याच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हे शेतकरी काय करतात, हा सण बेंदूर सण साजरा करतात. आता पहा, पावसाळा सुरू होतो, पण rains do not start all over Maharashtra at the same time. म्हणजे पावसाळा महाराष्ट्रामध्ये अगदी एकाच वेळेस सुरू होतो असं नाही. Rainfall from Kerala coast first enters western Maharashtra. सुरुवातीला केरळच्या किनारपट्टीवरून तो पश्चिम महाराष्ट्रामध्ये येतो. Then moves into central Maharashtra. तो पाऊस नंतर मध्य महाराष्ट्रामध्ये येतो. And so on into Vidarbha. आणि नंतर तो विदर्भामध्ये जातो. Rain moves in stages, म्हणजे हळू एक एक टप्पा पार पडत तो पुढं जातो. Due to this, the agricultural work in that area is completed. म्हणजे ज्या भागामध्ये लवकर पाऊस होतो त्यामुळे लवकर शेतीचे कामं होतात, नंतर जिथं पाऊस पडून नंतर त्यानंतर तिथंच पूर्ण होतात. Work the area is completed accordingly. Probably due to this geographical reason, ह्या भौतिक कारणामुळं Bendur Pola festival in Maharashtra is celebrated on three different dates. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये जो सण साजरा केला जातो बेंदूर, तो वेगवेगळ्या तारखांना, तीन तारखांना, वेगवेगळ्या तीन तारखांना साजरा केला जातो वेगवेगळ्या भागामध्ये, कारण पाऊस जसं जसं येईल त्या त्या प्रमाणात शेतीची कामं होत असतात. Although the names of these festivals and the date of celebrations are different, the way of celebrating Bendur festival and the spirit behind it is the same. जरी ह्या बेंदुराची नावं वेगळी असली, काही ठिकाणी पोळा म्हणतात, काही ठिकाणी बेंदूर म्हणतात आणि तारखा जरी वेगळ्या असल्या बेंदूर साजरा करण्याच्या, तरी ह्या बेंदूर सणाविषयी जे भावना आहे, साजरा करण्याची भावना आणि साजरा करण्याची पद्धत ती जवळजवळ सगळीकडं एकच आहे. About 4 days before Bendur festival, the village potters move from village to village as well as the city with clay bullocks. ह्या बेंद्राच्या दिवसाच्या आधी 4 दिवस हे गावातील कुंभार लोक छान बैलांच्या जोड्या तयार करून गावागावात, शहरा शहरात फिरतात आणि ते विकतात. Most household buy pair of clay bullocks. बरेचसे कुटुंब काय करतात? बैलाची जोडी विकत घेतात, मातीच्या बैलांची जोडी विकत घेतात. Nowadays in some places these earthen bulls are decorated with beautiful colours. आणि घेऊन बेंद्राच्या दिवशी सुंदर त्यांची सजावट करतात. On the day before Bendur, these bullocks are worshipped with devotion and offerings are made to them. आणि बेंद्राच्या दिवशी त्यांची भक्तिभावाने पूजा करतात, त्यांना काहीतरी अर्पण करतात. On the day before Bendur, farmers thresh the shoulders of their beloved bullocks. बघा, बेंद्राच्या आदल्या दिवशी बैलाचे जे मान किंवा वशिंड असतं त्याला तेल लावून मसाज करतात. In this, farmers massage the shoulders of their bullocks with oil. After this, they are bathed in hot water. त्यांना असं मस्त तेल लावून त्यांची मान, वसीन यांना तेल लावून मसाज करून त्यांना गरम पाण्याने आंघोळ घालतात. After this, they are fed khichda. आणि यानंतर त्यांना खिचडी किंवा खिचडा खायला देतात. आता हे खिचडं काय असतं पहा. In this khichda, five different types of grains or pulses are first soaked and then cooked. म्हणजे ह्या खिचडं तयार करताना पाच वेगवेगळ्या प्रकारचे धान्य, पाच प्रकारच्या डाळी ह्यांना भिजवलं जातं आणि त्यानंतर शिजवलं जातं आणि खिचडा तयार केला जातो. Throughout the year these bulls carry burdens of their shoulders for their master. Hence their shoulders are threshed. वर्षभर हे बैल काय करत असतात? आपल्या मालकाचं ओझं किंवा बैलगाडीचं ओझं, नांगराचं ओझं, कुळवाचं ओझं हे आपल्या खांद्यावर घेऊन ते काम करत असतात. त्यामुळे शेतकरी त्यांच्या खांद्यांना तेल लावून त्याचं मसाज करतात. On Bendur day, everyone is busy from the morning. बेंद्राच्या दिवशी घरातील सगळेजण आपापल्या कामात मग्न असतात. In the morning, a toran is tied to the doors. This toran is made by weaving pipal leaves and samba rope. म्हणजे सकाळी सकाळी घराला च्या दाराला तोरण लावलं जातं. हे तोरण पिंपळाच्या झाडाच्या पानांपासून आणि सुंबा नावाच्या दोरीचा वापर करून हे तोरण तयार केलेलं असतं. On the morning of Bendur day, all the animals of the household are taken to the village watering place, that is river or stream, and given a good bath. घरामध्ये जेवढे जेवढे प्राणी आहेत, गाई, म्हशी, बैल, ह्या सगळ्यांना नदीवर किंवा ओढ्यावर नेलं जातं आणि त्यांना त्या ठिकाणी घासून पुसून अगदी आंघोळ घातली जाते. Even the hooves of the animals are swept clean and washed. त्यांचे खूर जे असतात ते सुद्धा धुतले जातात आणि स्वच्छ केले जातात. The bullocks are bathed and decorated after coming home. आणि बैलांना ओढ्यावर किंवा नदीवर जाऊन धुवून आणल्यानंतर त्यांना सुशोभित केलं जातं. Colour their horns. त्यांच्या शिंगांना रंग लावला जातो, बेगाड लावलं जातं. The tips of the horns are nicely decorated. आणि शिंगाची टोके त्यालासुद्धा सुशोभित केलं जातं. कोण घोंटी लावतं, कोण फुलं लावतं. Also in their horns they put cudgels made of dal, flour and jaggery. हेच एवढंच काय, तर त्या शिंगांमध्ये डाळीचं पीठ आणि गूळ यापासून तयार केलेले कडबोल्स लावले जातात. They put a necklace of bells around their necks. त्यांच्या गळ्यामध्ये घुंगराची माळ घातली जाते. Basing is tied to the head. डोक्यावर बाशिंग बांधलं जातं. Various colourful prints are made on the body of the bulls. आणि त्याच्या सर्व अंगावर रंगीबेरंगी चित्र, नक्षी काढली जाते. They put a nice swing on their body. त्यांच्या शरीरावर झालर टाकली जाते, मस्त असे तयार केली झालर टाकली जाते. In the legs of the bullocks are worn ropes woven from rope. त्यांच्या पायामध्ये सुद्धा असे छान छान दोरे बांधले जातात, रंगीत काहीतरी गोष्टी अशा बांधल्या जातात. They wear new vesan and kasra. एवढंच काय, नाकामध्ये त्यांच्या नवीन वेसन घातली जाते, त्यांना बांधून ठेवण्यासाठी नवीन कासरा वापरला जातो. The women of the house dress up in traditional attire. म्हणजे घरातील स्त्रिया पारंपरिक पोशाख परिधान करतात. Puran poli is made at home. घरामध्ये पुरणपोळी तयार केली जाते. In some places fountains and chaklyas are also made. काही ठिकाणी तर करंजा, चकल्या तयार केल्या जातात. After this, everyone in the house together worship the bulls, worship them and feeds them with puran poli offering. आणि मग बैलांची काय पूजा केली जाते. सगळे कुटुंब एकत्र येतात, बैलांची पूजा करतात, त्यांना पुरणपोळी खाऊ घालतात. People allow the bulls to rest for a full day. त्या दिवशी बैलांना पूर्ण विश्रांती दिली जाते, त्यांना कसलंही काम करायला लावलं जात नाही. They are not used for any agriculture work. शेतीच्या कुठल्याही कामासाठी त्यांचा वापर केला जात नाही त्या दिवशी. Farmers take loving care of their beloved bulls on this day. शेतकरी आपल्या प्रिय बैलांवर अत्यंत प्रेम करतात, त्यांची काळजी घेतात. For the farmers working in the fields, their bull is like a baby. ह्या शेतकऱ्यांच्या दृष्टीनं हे जे बैल जे आहेत ते आपल्या मुलासारखे असतात, म्हणजे त्यांना ते आपलं पोर असल्यासारखं वाटतं. This pair of bulls work faithfully in the fields of their master, and in recognition of this faith, partly as a reward for them, the festival of bullocks or Bendur is celebrated. आणि ते निष्ठेनं बैल काय करत असतात, निष्ठेने आपल्या मालकाच्या शेतामध्ये काम करत असतात आणि मालकाची सेवा करत असतात. आणि ह्याचं बक्षीस म्हणून शेतकरी या दिवशी हा सण अत्यंत उत्साहाने साजरा करतात, त्याच्यावर खूप प्रेम करतात. आणि तुम्ही पाहत असाल की अनेक गावांमध्ये संध्याकाळी अशी जोरदार मिरवणूक निघते, ढोल लेझीम वगैरे लावून फटाके वाजवून त्यांची मिरवणूक काढली जाते आणि आपल्या बैलाबद्दलची कृतज्ञता व्यक्त केली जाते. तर अशी आपली भारतीय संस्कृती आहे. अशा पद्धतीने बेंदूर हा सण अत्यंत आनंदाने उत्साहाने साजरा केला जातो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास कृपया लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या Satish Dixit Sir या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Thank you.